सर्वांना सविनय जय भीम. आज सम्राट अशोक यांची 2329वी जयंती आहे. सम्राट अशोक हे भारतातील एक अतिशय किंबहुना जगभरामध्ये जे इतिहासकार आहेत किंवा इतिहासाचे संशोधक आहेत त्यांच्यामध्ये एक अतिशय आदराचं नाव म्हणून घेतलं जातं. सम्राट अशोक हे जरी भारताचे असले आणि भारतामध्ये प्रचंड असं मोठं काम त्यांनी केलं असेल तरी देखील या सम्राटाला भारतामध्ये जाणून घेण्यासाठी किंवा इतिहासकाराने जाणून घेण्यासाठी 1915वं साल उजाडलं होतं. याचाच अर्थ इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये हा काळ संपूर्ण गाजवणारे सम्राट अशोक भारतामध्ये आणि जगभरातल्या इतिहासकारांमध्ये 19व्या शतकापर्यंत अनभिज्ञ होते. मग सम्राट अशोकांचं नेमकं कार्य काय होतं? सम्राट अशोकांचं कार्य जर आपल्याला पाहायचं असेल तर त्यांच्या शिलालेखांमधनं आपल्याला कळतं किंवा जे प्रवास वर्णन जे अनेकांनी लिहून ठेवली त्याच्यामध्ये एरियन आहे, त्याच्यामध्ये पेरिप्लस ऑफ the C हे लिहिणारे आहेत किंवा मेगॅस्थेनिसने लिहिलेलं आहे, युएन सँगनी त्यांचं प्रवास वर्णन लिहिलेलं आहे. तर याच्यातनं आपल्याला संपूर्णपणे सम्राट अशोकांचं व्यक्तिमत्व काय आहे हे कळतं. शिलालेख हे इतिहासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं साधन आणि त्यामुळं शिलालेखांमध्ये असलेली माहिती, कारण ती दगडात कोरलेली असते, त्याच्यावरनं आपल्याला त्या संपूर्ण संदर्भातल्या, त्या काळातल्या संदर्भातले राजकीय, सामाजिक, त्याचबरोबर धार्मिक आणि आर्थिक ही वेगवेगळी त्या काळात असलेली जी परिस्थिती होती ती आपल्याला समजायला मदत होते. सम्राट अशोक यांनी शिलालेख सर्वात प्रथम लिहिले. भारतामध्ये सम्राट अशोकांच्या शिलालेखांच्या पूर्वी भारतामध्ये कुठलंही लिखित साहित्य आपल्याला उपलब्ध नाहीये. याचाच अर्थ भारताचा लिखित इतिहास सम्राट अशोक यांच्या शिलालेखांपासून तयार होतोय. ज्या शिलालेखांचं जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा लक्षात येतं की सम्राट अशोक हे मगध राज्याचे एक राजे होते. सम्राट बिंदुसारांचे पुत्र आणि चंद्रगुप्त मौर्य यांचे नातू होते. अतिशय महत्वाकांक्षी असलेले राजा अशोक किंवा तरुणपणी असलेला अशोक याला सम्राट होण्याची खूप इच्छा होती. मात्र त्याचबरोबर त्यांचे भाऊ जे होते, प्रत्येकाला राज्यसत्ता हवी असते, त्यांचाही त्यांना विरोध होता. मात्र सम्राट अशोकांचं शौर्य, त्यांचं प्रशासकीयची असलेली पकड, हे सगळं पाहता एक राजा होण्याचे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते. मात्र मुलांमध्ये वाद नको म्हणून बिंदुसारानं सम्राट अशोकाला त्यावेळेस ते जे राजकुमार अशोक होते त्यांना विदिशा नगरीमध्ये पाठवलं, जेणेकरून तिथले ते त्या संपूर्ण प्रांताधिकारी किंवा मौर्य संपूर्ण प्रशासनाच्या रचनेमध्ये असलेले प्रधानमंत्री सारखं तिथे पाठवलं. या विदिशामधनं त्यांनी संपूर्णपणे मौर्य जी सत्ता होती ती तर चांगल्या प्रकारे स्थापित केली होती. जेव्हा बिंदुसार आजारी पडले आणि जेव्हा अतिशय त्यांची परिस्थिती नाजूक झाली होती तर राजकुमार अशोक मगधकडे यायला निघाले. मात्र त्यांच्या बंधूंनी त्यांना तक्षशिलेमध्ये जो कलह झाला होता तिथे पाठवलं. कारण एकच होतं की मगधपासून अशोकने लांब राहावं. मात्र या संधीचा फायदा घेत अशोकाने म्हणजे राजकुमार अशोकांनी तक्षशिलेमध्ये झालेलं बंड जे आहे ते मोडून काढलं आणि त्याचबरोबर आपली तिथं पकड कायम केली. आणि त्यानंतर मगधमध्ये येऊन त्यांनी मगधची सत्ता जी होती ती संपादित केली. मात्र तरीही त्यांचं जे राज्याभिषेक जो होता त्यासाठी त्यांना 4 वर्ष वाट पाहावी लागली. या 4 वर्षामध्ये त्यांनी संपूर्ण मगध राज्यावर आपली पकड कायम ठेवली. लोकांचे प्रश्न त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला, प्रशासकीय पकड ठेवली आणि त्यामुळं एक सम्राट म्हणून त्यांच्या नावाला वजन प्राप्त झालं. राज्याभिषेकाच्या 8व्या वर्षी सम्राट अशोक यांनी कलिंगावर युद्ध केलं. हा युद्ध करण्याचा जो भाग होता हा एक राजनैतिक भाग होता. मगध साम्राज्याच्या लगत असलेला हा कलिंग प्रदेश सम्राट अशोकांचं जे आंतरराष्ट्रीय व्यापार होत होतं तिथून त्या बंदरापासून अतिशय जवळ होतं <clears throat> आणि त्यामुळं ह्या कलिंग प्रदेश आपल्या बरोबर घेण्यात यावा किंवा आपल्या आधिपत्याखाली यावं हे एक राजनैतिक धोरण होतं जे सम्राट अशोकांनी त्याचा पुरावा केला आणि त्यामुळे त्यांनी कलिंगावर स्वारी केली. कलिंगावर स्वारी केल्यानंतर त्यांनी कलिंगाला त्या संपूर्ण राज्याला त्यांनी तिथं पराभूत केलं. मात्र या युद्धामध्ये झालेली हानी पाहिल्यानंतर त्यांना पश्चाताप देखील झाला आणि त्या पश्चातापोटी त्यांनी विचार केला की इथून पुढं मी तलवारीने युद्ध करणार नाहीये, तर मी लोकांवर प्रेमानं, करुणेनं त्यांच्यावर विजय प्राप्त करेन.
जेव्हा ते विदिशामध्ये होते, एक मंत्री म्हणून किंवा महामात्य किंवा प्रधानमंत्री म्हणून जेव्हा विदिशाला गेले होते त्यावेळेस तिथल्या एका व्यापारी कन्या जिचं नाव होतं देवी यांच्याशी त्यांचा प्रेमविवाह झाला. देवी ही बौद्ध विचारांचं आचरण करणाऱ्या कुटुंबातून आलेली होती. त्यामुळे सम्राट अशोकाला त्यावेळेस तरुणपणी राजकुमार असताना बुद्ध विचारांच्या संपर्कात ते आलेच होते. मात्र महत्वाकांक्षी स्वभाव असल्यामुळे त्यांनी तो कदाचित विचार बाजूला ठेवला आणि सत्ता काबीज करण्याच्या मागे लागले. मात्र कलिंग युद्धाचा हा नरसंहार पाहिल्यानंतर नकळतपणे त्यांना बुद्ध विचारांमधल्या करुणेची आठवण झाली आणि मग त्यांनी ठरवलं की आपण लोकांवर विजय प्राप्त करायचा, मात्र तो तलवारीने नव्हे तर तो मी प्राप्त करेल तो प्रेमानं आणि करुणेनं. त्यांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर इथून पुढं तलवारीनं विजय प्राप्त न करता मी धम्माने विजय प्राप्त करेल. त्या अनुषंगाने आपण पाहतो की कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकांमध्ये आमूलाग्र बदल झाला आणि हा बदल त्यांना बुद्ध विचारांनी प्रेरित केल्यामुळे झालेला आहे. बुद्ध विचारामध्ये असलेले करुणा, बुद्ध विचारामध्ये असलेलं मानव कल्याणचे जे सूत्र आहे ते त्यांनी तंतोतंत पाळायला सुरुवात केली. मग मानव कल्याण म्हणजे काय, तर आपल्या राज्यातल्या लोकांच्या कल्याणाची भावना त्यांनी सुरुवात केली आणि ती फक्त राज्यातल्या लोकांपुरतीच मर्यादित नाही राहिली, तर जेवढे जीव मात्र होते म्हणजे प्राणी होते, जनावर होते, यांच्या प्रती देखील त्यांच्या मनामध्ये प्रेम आणि करुणा निर्माण झाली. आणि त्यामुळं सम्राट अशोकांची विचारधारा आपल्याला त्यांच्या शिलालेखांमधनं अतिशय तंतोतंत समजायला मदत होते. त्यामध्ये ते स्पष्ट लिहितात की इथून पुढं मी आता धम्म विजय करणार, मी फक्त प्रेम आणि करुणेनं लोकांची मनं जिंकणार. त्यामुळं त्यांनी मानव कल्याणाच्या, मनुष्य कल्याणाची कामं केली. तर कुठली कामं केली, तर सर्वात प्रथम त्यांनी आपल्या राज्याची घडी जी आहे ती व्यवस्थित आणि लोकांमध्ये प्रेम भावना चांगल्या प्रकारे प्रसारित व्हावी यासाठी जो शिलालेख लिहिले त्या शिलालेखांवरनं कळतं की त्यांनी लोकांची किंवा व्यापाराची वाहतूक होण्यासाठी रस्ते, महारस्ते किंवा महामार्ग सुंदर बांधले. महामार्गाच्या दोन्ही बाजूला त्यांनी मोठमोठ्या वृक्षांची लागवड केली, जेणेकरून व्यापारी किंवा लोकांना ये जा करताना कुठला त्रास होऊ नये. त्याचबरोबर त्यांनी तिथं अनेक ठिकाणी धर्मशाळा सुरू केल्या, त्यामुळं व्यापाऱ्यांना, लोकांना तिथं रात्रीच्या वेळेस तिथं मुक्काम करता येऊ शकेल. त्यांच्या शिलालेखांवरनं कळतं त्यांनी मनुष्यांसाठी आणि जनावरांसाठी औषधालय आणि तसंच त्याच प्रकारे चिकित्सालय देखील उघडले होते. ही जी औषधालय होती त्याच्यामध्ये त्यांनी जनावरांना आणि मनुष्यांना उपयोगी पडतील अशी औषधांच्या झाडांची लागवड केली होती.
त्याचबरोबर अनेक ठिकाणी त्या रस्त्याच्या महामार्गाच्या बरोबर त्यांनी प्रत्येक अर्ध्या कोसावर एक पानपोई देखील सुरू केली होती. म्हणजे ही झाली लोकउपयोगाची कामं, जेणेकरून लोकांचं संपूर्णपणे जनसामान्य मान जे आहे, जीवन आहे, ते चांगल्या प्रकारे व्यतीत होऊ शकेल. त्याचबरोबर त्यांनी एक महत्वाचं काम केलं, ते म्हणजे संपूर्ण आपल्या राज्यामध्ये त्यांनी 4 प्रधानमंत्री नियुक्त केले. आपल्या राज्याच्या संपूर्ण टोकांवर वेगवेगळ्या भाग केले, त्या भागांवर केले. आणि ही म्हणजे आत्ताच्या भाषेमध्ये आपण त्यांना कलेक्टर म्हणू शकतो. आणि हे जे लोक होती, ह्या लोकांना तो प्रभाग किंवा तो विभाग सांभाळायची जबाबदारी होती. त्याचबरोबर व्यापार वाढीसाठी त्यांनी प्रयत्न केले. व्यापारी वाढले तर लोकांचं जे आहे त्यांचं जीवन जे आहे ते चांगलं सुधारण्याला मदत होईल. त्याचबरोबर लोकांनी व्यापार करताना देखील राज्याला टॅक्स देखील गोळा करण्यात यावा यासाठी त्यांनी त्या काळामध्ये हा जो टॅक्स आहे ते गोळा करणारे अधिकारी नेमले. विशेष म्हणजे सम्राट अशोकांनी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. त्यांच्या राज्यामध्ये जसं आज आपण पाहतो की अनेक वेगवेगळ्या पंथाची, धर्माची लोक राहत होती, तर सम्राट अशोकांनी लोकांमध्ये सद्भावना आणि एकमेकांबद्दल प्रेम, एकमेकांबद्दल एक आपण म्हणू शकतो की एकमेकांबद्दल सदिच्छा असावी म्हणून त्यांनी शिलालेखांमध्ये स्पष्ट लिहिलं की प्रत्येकाने इतरांच्या धर्माला नावं ठेवण्यापेक्षा, इतरांच्या पंथाला नावं ठेवण्यापेक्षा त्या पंथाचे विचार समजून घ्यायला मदत करा. तुमच्या पंथातली चांगली मतं आहेत ती तुम्ही तिथं लोकांना, इतरांना सांगा, जेणेकरून तुम्हाला एकमेकांच्या पंथांचे विचार कळतील आणि मानव कल्याणाचा किंवा एकमेकांबद्दल चांगले विचार सुचतील. सम्राट अशोकांनी याही पुढे जाऊन अनेक कामं केली. सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी जे काम केलं, आणि अनेकांना असं वाटतं की सम्राट अशोकांनी तलवार म्यान केल्यानंतर भारतावर आक्रमण झालं आणि त्यामुळं भारत जो आहे तो परकीयांनी त्याला पराभूत केलं. अतिशय चुकीचं आहे, कारण इतिहास आपल्याला सांगतो, शिलालेखांवरनं आपल्याला कळतं किंवा जे इतर जी प्रवास वर्णन आहे त्याच्यावरनं आपल्याला कळतं की सम्राट अशोकांनी जरी युद्ध न करण्याची घोषणा जरी केली असली तरीही त्यांनी त्यांची सैन्य कपात मात्र कुठेही केली नव्हती. त्यामुळं जर कोणी आक्रमण करणार असेल तर सम्राट अशोकांचं सैन्य त्यासाठी तत्पर होतं. मेगॅस्थेनिस आणि प्लिनी यांनी आपल्या वर्णनामध्ये मेन्शन केलेलं आहे की सम्राट अशोकांकडे 6 लाख पायदळ होते.
30,000 एवढं त्यांच्याकडं हत्ती सेना होती. त्याचबरोबर त्यांच्याकडं 30,000 ही घोड्यांची सेना देखील होती. अनेक रथ होते, युद्ध रथ होते त्याच्यासाठी तयार. आणि या सगळ्या लोकांचं, या सगळ्या सैनिकांचं भरण पोषण हे सरकारी कोशातनं केलं जायचं. याचा अर्थ सम्राट अशोकांनी कुठेही सैन्य कपात केली नव्हती. आणखीन एक दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सम्राट अशोकांच्या महापरिनिर्वाणानंतर देखील 50 वर्ष मौर्य वंश मगधावर किंवा भारतावर या संपूर्ण प्रांतावर त्यांनी राज्य केलं होतं. म्हणजे सम्राट अशोकांच्या मृत्यूनंतर देखील कुठल्याही शेजारच्या राजानं मगधावर, मगध राज्यावर आक्रमण केलं नव्हतं. एवढा मोठा दरारा सम्राट अशोकाचा होता. सम्राट अशोकांनी अनेक नवीन गोष्टी या देशाला दिलेल्या आहेत. सर्वात प्रथम लिखाण हे सम्राट अशोकांनी या देशाला दिलेले आहे शिलालेखांच्या माध्यमातून. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी दगडांमध्ये छन्नी हातोड्याच्या साह्यानं ती जी कला आहे लेणी कोरण्याची, ती सर्वात प्रथम लेणी सम्राट अशोकांनी बाराबर आणि नागार्जुनी डोंगरामध्ये कोरलेली आहे. आणि तिथून पुढे भारतामध्ये लेणी स्थापत्य खऱ्या अर्थानं सुरू झालं. आणि हे बिहार प्रांतामध्ये सुरू झालेलं लेणी स्थापत्य पुढे ओरिसा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड असं करत करत सगळीकडे पोहोचवलं. म्हणजे जी लेणी सम्राट अशोकांनी सर्वात पहिल्यांदा सुरुवात केली होती त्याच लेणी स्थापत्यावरनं भारतामधल्या अनेक लेणींची रचना झाली. एवढंच नव्हे तर बुद्ध विचारांबद्दल श्रद्धा उत्पन्न झाल्यानंतर सम्राट अशोकांनी भगवान बुद्धांचा जिथं जिथं त्यांचे महत्वाचे स्थळ होती ती सगळी शोधून काढली आणि त्या स्थळांवर स्मृतीस्थळ उभारली. मग एक तर स्तूप उभारलं किंवा स्तंभ उभारले. त्यामुळं खऱ्या अर्थानं जगाला बुद्धांच्या विचारांची आणि बुद्धांचे जे जे महत्वाची स्थळं होती, मग ते लुंबिनी असेल, कपिलवस्तू असेल, किंबहुना त्यांनी जिथं बोधी प्राप्त केली, संबोधी प्राप्त केली, जे आत्ताचं बुद्धगया असेल, किंवा जिथं पहिल्यांदा त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं ते सारनाथ असेल, किंवा जिथं त्यांचं महापरिनिर्वाण झालं ते कुशीनारा असेल, ही सर्व स्थळांवर स्तंभ किंवा स्तूप उभारून सम्राट अशोकांनी एके प्रकारे भगवान बुद्धांना या पृथ्वीवर खऱ्या अर्थानं ओळख करून दिली. म्हणजे अतिशयोक्ती होणार नाहीये की जर सम्राट अशोकांनी भगवान बुद्धांच्या संपूर्ण ही जी जर स्मृती स्थळं निर्माण केली नसती तर या जगामध्ये बुद्ध होऊन गेले यावर कुणाचाही विश्वास बसला नसता. आणि हे फॅक्ट आहे, कारण जी जी स्थळं त्यांनी उभारली, जे जे स्तंभ किंवा जे जे स्तूप त्यांनी उभारले ते सगळे भगवान बुद्धांच्या आयुष्याच्या निगडीत महत्वाची स्थळांवर उभारलेली आहेत. एवढंच नव्हे तर त्या अनुषंगानं त्यांनी ते शिलालेख देखील लिहिलेले आहे.
सम्राट अशोकांनी हे काम जे आहे इथंच थांबवलेलं नाहीये. त्यांनी खऱ्या अर्थानं लोककल्याणाचा मार्ग स्वीकारला. त्यांनी आपल्या शिलालेखांमध्ये स्पष्ट लिहिलंय की मी जरी शयनगृहात असलो किंवा मी जरी आराम करत असेल किंवा मी जेवत जरी असेल तरी देखील माझ्या राज्यामधली संपूर्ण हाल हवाल मला तिथं पोहोचलं पाहिजे. जर कुणाला माझ्या मदतीची गरज आहे तर ती याचना असेल किंवा ती जी तक्रार असेल ती माझ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून मी माझ्या प्रजेची जी काही आहे, जो काही प्रश्न आहे तो मी लगेच सोडवू शकेन. आणि हे त्यांनी शिलालेखमध्ये लिहिलेलं आहे. एका शिलालेखांमध्ये ते लिहितात, मी माझ्या प्रजेवर माझ्या मुलांसारखं प्रेम करतो. तर एका शिलालेखांमध्ये ते लिहितात, मी हे शिलालेख मुद्दाम करून ठेवले जेणेकरून माझे पुत्र, माझे प्रपौत्र आणि प्रपौत्र म्हणजे माझे मुलं, माझी नातवंड, माझी परतुंड आणि जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत लोक हे शिलालेख वाचतील आणि त्यानुसार आचरण करतील आणि एकमेकांबद्दल प्रेम सदोदित ठेवतील, ही त्यांनी अपेक्षा केलेली आहे. म्हणजे किती महान विचार होते सम्राट अशोकांचे हे आपल्याला लक्षात येईल. सम्राट अशोकांनी जसं आपले राज्यावर चांगली पकड ठेवली तसंच त्यांनी तो लोककल्याणाचा मार्ग देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच त्यांचं एकंदरीत हे सगळं व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर शेजारील राज्यांमध्ये जी काही राजे होते त्यांना देखील त्यांचं अनुकरण करावं असं वाटलं. मग ते श्रीलंकेचे राजा असतील किंवा थायलंडचे राजे असतील, ज्यांनी सम्राट अशोकांनी जसे आदेश दिले होते तसेच आदेश आपल्या प्रजेला पण दिले होते. श्रीलंकेचा राजा तर स्पष्टपणे जसं सम्राट अशोकांनी स्वतःला देवानम पियेन पियदस्य रय्यो अशी एक पदवी लावली होती, म्हणजे ज्ञानियांचा, लोकांचा प्रिय राजा, जो प्रिय राजा पियदस्सी असं स्वतःला जी त्यांनी पद लावून घेतलं, तर श्रीलंकेच्या राजानं देखील हेच पद स्वतःला लावून घेतलं होतं. तर थायलंडच्या राजानं स्पष्टपणे एक आदेश काढला होता की मी जरी आराम करत असेल किंवा मी झोपलेलो असेल तरी लोकांच्या प्रश्नासाठी मला उठवण्यात आलं पाहिजे किंवा लोकांचे प्रश्न मी अष्टप्रहर सोडवले पाहिजे. ही सगळी प्रेरणा त्यांना सम्राट अशोकांकडून मिळाली. सम्राट अशोकांचं हे संपूर्ण कार्य म्हणजे बुद्ध विचारांचा प्रचार प्रसारासाठी त्यांनी भरवलेली संगीती किंवा त्यांनी वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवलेले अर्हत भिक्खू, जेणेकरून बुद्ध विचार हे संपूर्ण जगामध्ये पसरवले. परत सम्राट अशोकांचं कार्य हे फक्त त्यांच्या स्वतःच्या राज्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यांच्या शिलालेखांवरून आपल्याला कळतं की त्यांनी आपल्या राज्याच्या सीमेवर देखील, आपल्या परकीय राज्याच्या सीमेवर आणि त्यांच्या जागेवर देखील त्यांनी औषधालय, दवाखाने हे सुरू करून ठेवले. आणि ते स्पष्ट लिहितात की जरी तुम्ही माझे शेजारचे राष्ट्र असलात तरी मानव कल्याणाच्या दृष्टिकोनातून, जनावरांवर प्रेम करण्याच्या दृष्टिकोनातून मी हे दवाखाने आणि त्याचबरोबर औषधालय सुरू केलेले आहे.
सम्राट अशोकांच्या शिलालेखांचं जेव्हा आपण वाचन करतो तर लक्षात येतं की भारताचा इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातला जो इतिहास आहे, जो कुठेही बाकीच्या ठिकाणी आपल्याला सापडत नाहीये, तो सम्राट अशोकांच्या शिलालेखांमध्ये सापडतो. आणि म्हणूनच हे शिलालेख राजकीय इतिहासासाठी अतिशय महत्वाचे. सम्राट अशोकांच्या शिलालेखांवर आपल्याला कळतं की भारताच्या त्या काळामध्ये भारताच्या शेजारील राज्य कुठली होती, त्यांच्यावरच्या राजांचं नाव काय होतं आणि त्या राजांचं आणि सम्राट अशोक किंवा भारताचे संबंध कसे होते हे त्यावरनं आपल्याला लक्षात येतं. सम्राट अशोकांनी जसं भगवान बुद्धांच्या विचारांसाठी त्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी अनेक अर्हत भिक्खू वेगवेगळ्या दिशेला पाठवले होते, तसंच त्यांनी आपल्या लोकांच्या म्हणजे राज्यामधल्या लोकांच्या कल्याणासाठी अनेक वेगवेगळ्या योजना देखील राबवलेल्या आपल्याला दिसतात. सम्राट अशोकांच्या काळी म्हणजे जर व्यापार वाढला तर आपल्या राज्यातली लोक सुखी होतील, आपल्या राज्यातल्या लोकांना जास्त व्यापार करता येऊ शकेल, ह्यासाठी त्यांनी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपला व्यापार वाढवला. म्हणजे प्लिनी आणि मेगास्थेनिसच्या यांच्या लेखांवरून आपल्याला लक्षात येतं की सम्राट अशोकांच्या काळी भारताचा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये 33% हिस्सा होता. म्हणजे ढोबळ अर्थाने आजच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर चीन आणि अमेरिकेचा एकत्र मिळून जो आंतरराष्ट्रीय व्यापार होतोय तो त्या काळामध्ये एकट्या भारताचा होता, जो सम्राट अशोकांच्या काळात होता. आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये 33% हिस्सा असल्यामुळे सम्राट अशोकांचा आणि भारताचा जगभरावर खूप मोठा दबदबा होता. आणि म्हणूनच सम्राट अशोकांच्या काळी भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं, किंवा मराठीमध्ये आपण म्हणतो सोन्याचा धूर ज्या देशातनं निघतो तो म्हणजे भारत. ही जी व्याख्या होती ही त्या काळामध्ये सम्राट अशोकांच्या काळामध्ये भारताला दिली होती. त्याचं कारण होतं भारत अतिशय श्रीमंत होता आणि हे श्रीमंत असल्यामुळे वेगवेगळे कला आविष्कार आपल्याला पाहायला मिळतात. शिल्पकलेचं उत्तम नमुना आपल्याला सम्राट अशोकांच्या काळामध्ये पाहायला मिळतो. त्यापूर्वी भारतामध्ये कुठेही दगडामध्ये शिल्प कोरल्याचं कुठलाही उदाहरण आपल्याला आढळत नाहीये. <clears throat> सम्राट अशोकांनी आपल्या देशाला ज्या अनेक प्रथम गोष्टी दिलेल्या आहेत त्यापैकी सगळ्यात महत्वाची म्हणजे सम्राट अशोकांची असलेली राजमुद्रा. ही जी राजमुद्रा आहे, चार दिशेला असलेले चार सिंह आणि त्याखाली असलेलं ते संपूर्ण उलट कमळ आणि त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या डोक्यावर असलेलं धम्मचक्र, हे सगळं जे आहे हे आज आपण आपलं भारताचं राष्ट्रीय प्रतीक म्हणून 1947 म्हणजे 47 नंतर जेव्हा देश स्वातंत्र्य झाला आणि जेव्हा संविधान सभा सुरू झाली, संविधानावर चर्चा झाली, तर 1950 साली आपण याचा स्वीकार केला भारताची राष्ट्रीय प्रतिमा म्हणून, प्रतीक म्हणून. आणि हेच प्रतीक जे होतं सम्राट अशोकांची राजमुद्रा होती. सम्राट अशोकाने सगळीकडे कोरून ठेवलेलं जे धम्मचक्र आहे, ज्याला आज आपण अशोका चक्र म्हणतो, ते अतिशय आदरानं आपण आपल्या भारतीय राष्ट्रध्वजावर अतिशय आदरानं आपण ते मिरवीत असतो. ही झाली काही प्रतीकं जी सम्राट अशोकाने या देशाला दिलेली आहे. सम्राट अशोकानं या देशाला जसं औषधांवर, जसं जनावरांवर आणि मनुष्यांसाठी औषध आणि हे सुरू केली, धर्मशाळा सुरू केली, तसंच त्यांनी अनेक लोक उपयोगी कामं केली. लोकांवर शिस्त तर हवीच हवी, पण त्याचबरोबर दरोडेखोर किंवा चोर यांचा देखील चांगल्या प्रकारे त्यांनी आपण म्हणू शकतो त्याच्यावर कंट्रोल केला. एवढंच नव्हे तर त्यांच्या शिलालेखांवरनं कळतं की जे कैदी ज्यांनी चोरी केली असेल, खून केले असेल, मारामारी केली असतील, पण जर त्यांनी चांगलं वर्तन केलं असेल तर सम्राट अशोक त्यांच्या राज्याभिषेकाच्या जयंतीच्या दिवशी अशा काही चोरांना किंवा अशा काही गुन्हेगारांना त्यांनी जर चांगलं वर्तन केलं असेल तर त्यांची शिक्षा माफ करत असेल. एवढंच नव्हे तर जी प्राणी हिंसा होत होती त्याच्या राज्यामध्ये, स्वतः त्यांच्या भटारखान्यामध्ये जी प्राणी हिंसा होती ती खाण्यासाठी, तर सम्राट अशोकांनी आदेश काढून स्पष्टपणे कळवलं की माझ्या राज्यामध्ये इथून पुढे प्राणी हिंसा होणार नाही, कारण प्राणीबद्दल, प्राणी जीवबद्दल त्यांच्या मनामध्ये असलेली करुणा. सम्राट अशोकाचं जसं प्रशासन कडक होतं तसंच आपल्याला पाहायला मिळतं की त्यांची संपूर्ण दबदबा तो कायम होता. आणि म्हणून मित्रांनो, सम्राट अशोकाचा हा संपूर्ण कालखंड आपण जर पाहिला तर भारतासाठी एक आदर्श कालखंड होता. मात्र सम्राट अशोकांच्या महापरिनिर्वाणानंतर, त्यांच्या मृत्यूनंतर मात्र ज्या तऱ्हेनं सम्राट अशोकाचं चित्रण व्हायला पाहिजे होतं किंवा ज्या तऱ्हेनं त्यांची लेगेसी पुढे आली पाहिजे होती ती मात्र आली नाहीये. ज्यावेळेस 1837 मध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी सम्राट अशोकांचे शिलालेख वाचले आणि त्याच्यावरनं त्यांनी एक अंदाज बांधला की भारतामध्ये कोणीतरी एक सम्राट होऊन गेला ज्याचा पदवी होती की देवानम पियदसीन पियदसीन रय्या. तर ते म्हटले की देवानम प्रियेन प्रियदसी हा कोणतरी राजा होऊन गेला भारतामध्ये, मात्र त्याचं आपल्याला पुरावे मिळत नाहीये, त्याचं कुठेतरी लिखित नाव मिळत नाहीये. मात्र हा भारतामध्ये सम्राट होऊन गेला ज्यांनी हे सगळे शिलालेख लिहिलेत आणि ज्यांनी हे सगळ्या स्तंभ आणि स्तूप उभारलेले आहेत. 1915 साली विचार करा, इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये होऊन गेलेला सम्राट अशोक याचा खऱ्या अर्थानं शोध आपल्याला 1915 साली लागला, जेव्हा एक ब्रिटिश इंजिनियर बिडन यांनी मस्की येथील म्हणजे कर्नाटकामधल्या मस्की गावामध्ये तो शिलालेखाचं वाचन जेव्हा केलं तेव्हा तिथे शेवटी आलं की देवानम पियदसीन रय्या अशोक. आणि हे जे 1837 मध्ये जेम्स प्रिन्सेपनी सांगितलं होतं कोणतरी महान सम्राट होऊन गेला या देशावर, तर त्याचं नाव होतं अशोक आणि तो 1915 साली त्याचा आपल्याला शोध लागला. <clears throat> आणि 1915 नंतर जगाला लक्षात आलं की भारतामध्ये सम्राट अशोक नावाचा कोणीतरी महान राजा होऊन गेला आणि त्यानं हे शिलालेख कोरले आणि त्याच्या शिलालेखांच्या अभ्यासावरनं भारताची त्या काळातील राजनैतिक, धार्मिक, आर्थिक आणि सामाजिक संपूर्ण इतिहास आपल्याला कळतो. एवढंच नव्हे तर त्यांच्या शिलालेखांवरनं, त्यांनी उभारलेले स्तंभ, त्यांनी उभारलेले स्तूपावरनं लक्षात येतं की या देशामध्ये भगवान बुद्ध नावाचे संबोधी प्राप्त केलेले बोधी पुरुष, एकमेव बोधी पुरुष जन्माला आले आणि ते म्हणजे भगवान बुद्ध. एवढंच नव्हे तर त्यांच्यावरनं, त्यांच्या शिलालेखांवरनं लक्षात आलं की भारताच्या शेजारील राष्ट्र कोण होती आणि त्यांचे राजांची नावं काय होती, त्यांचे भारताबद्दलचे संबंध काय होते. हा खूप मोठा ऐतिहासिक ठेवा जगासमोर आला. आणि म्हणूनच H.G. Wells हे प्रसिद्ध इतिहास लेखक यांनी म्हटलं की जगामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले, त्यांनी प्रत्येकाने आपलं आपलं कर्तृत्व गाजवलं, पण या सगळ्या राजे महाराजांच्या गर्दीमध्ये सम्राट अशोक हे एकमेव असे राजे होते की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आणि जे एखाद्या ताऱ्याप्रमाणे चमकत आहेत. कारण सम्राट अशोकांचं कार्यच एवढं होतं. सगळ्यात महत्वाचं, जगाच्या इतिहासामध्ये हा एकमेव राजा होता ज्यानं कलिंग युद्धामध्ये झालेल्या मनुष्यहानीसाठी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली होती आणि ठरवून टाकलं होतं की इथून पुढं मी तलवारीनं कुठल्याही प्रकारचं युद्ध करणार नाही, तर मी फक्त लोकांना प्रेमानं आणि करुणेनं विजय प्राप्त करणार आहे. असा हा महान राजा या देशामध्ये होऊन गेला. त्यांचं कर्तृत्व मोठं होतं. त्यांनी जे भारताला दिलं होतं, विशेष म्हणजे महाबोधी महाविहार, ज्याचा सध्या आपला एवढा मोठा संघर्ष चालू आहे, हे सर्वात प्रथम सम्राट अशोक यांनी तिथं निर्माण केलं. भगवान बुद्धांना जिथं संबोधी प्राप्त झाली ते स्थळ लोकांना कळावं किंवा ते लोकांना कळण्यासाठी आणि भगवान बुद्धांच्या प्रती एक आदरयुक्त भावनेनं त्यांनी महाबोधी महाविहाराची संपूर्ण संरचना, विटांमधलं बांधकाम हे सम्राट अशोकांनी त्याच वेळेस सुरू केलं होतं. एवढंच नव्हे तर ज्या ठिकाणी बसून, त्या म्हणजे बोधिवृक्षाखाली जिथं बसून भगवान बुद्धांना जिथं संबोधी प्राप्त झाली होती त्या वज्रासन ते त्यांनी तिथं निर्माण केलं, जे नंतर अलेक्झांडर कनिंगहॅम यांना उत्खननामध्ये 1880 साली सापडलं होतं.
तर हेच महान कर्तृत्व करणारा जो सम्राट अशोक आहे तो भारतातला एकमेव असा सम्राट आहे की त्यांनी त्यांची कारकिर्दी जी आहे एक राजा म्हणून न करता, एक आपल्या प्रजेवर एक राजाचा असूड म्हणून न करता त्यांनी आपल्या प्रजेवर मुलांसारखं प्रेम केलं आणि आपल्या प्रजेला संपूर्णपणे प्रेम, करुणा आणि त्याचबरोबर त्यांना बुद्ध विचार हे आपल्या लोकांना पटवून दिले. विशेष म्हणजे त्यांनी जगाच्या इतिहासामध्ये भारताच्या इतिहासाबद्दल एक अमूल्य अशी भर टाकलेली आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, ह्या सम्राटाला आपण नेहमीच आदर व्यक्त केला पाहिजे. ज्यांनी भारताला एवढं महान केलं, ज्यांच्या कारकिर्दीमध्ये भारत देश एक महान देश म्हणून जगामध्ये गणला गेला, ज्यांनी भारताला एक सांस्कृतिक ओळख निर्माण करून दिली, त्या सम्राटाचा आदर करणं, त्यांच्या कार्याचं अनुमोदन करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी सम्राट अशोकांची 2329व्या जयंतीनिमित्तानं आपण त्यांना आदरांजली वाहिली पाहिजे. या सम्राटानं जसं समाजासाठी काम केलं, जसं लोकांसाठी काम केलं, जसं धम्मासाठी काम केलं, त्याच ऊर्जेनं आपण काम केलं पाहिजे. स्वतःच्या मुलांना म्हणजे मुलगा महिंद आणि मुलगी संघमित्ता यांना श्रीलंकेमध्ये पाठवून त्यांनी बुद्ध विचारांचे बीज तिथं रोवलं आणि आज श्रीलंका हे बौद्ध राष्ट्र म्हणून गणलं गेलं. याची सगळी मेहनत किंवा याचं सगळं श्रेय हे सम्राट अशोकांचं आहे आणि म्हणूनच त्यांना धम्मदायाद असं देखील म्हटलं जातं. म्हणून आजच्या दिवशी किंबहुना त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण सर्वांनी त्यांना आदरांजली व्यक्त केली पाहिजे आणि भारताचा हा महान सम्राट आहे त्याचं तेवढाच आदर आणि त्याचं एवढंच त्याच्या प्रती अनुमोदन, त्यांच्या कार्याचं अनुमोदन आपण प्रत्येकानेच केलं पाहिजे. आणि म्हणूनच दरवर्षी आपण ही जयंती अतिशय जल्लोषानं, अतिशय आदरानं आणि अतिशय प्रेमपूर्वक साजरी केली पाहिजे. धन्यवाद. जय भीम.